नवीन nashik परिसरात बस स्टँड राजकीय नेत्यांच्या विळख्यात, विभागीय अधिकारी मात्र शांत. राजकारण्यांचे बॅनर बसस्टॉपवर लावल्याचे चित्र नवीन नाशिकमध्ये या दृश्यातून दिसत आहे. तर नवीन नाशिकमधील सर्वसामान्य जनतेला मात्र बस स्टँड सोडून बसची वाट बघत भर पावसात रस्त्यावर उभे राहण्याची वेळ नागरिकांवर आली असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. नवीन नाशिक महानगरपालिका अजून किती लाचारपणा घेणार? नवीन नाशिकमधील माजी विभागीय अधिकारी डॉक्टर मयूर पाटील असताना अशा प्रकारची बॅनरबाजी करताना राजकारणी थोडे घाबरूनच होते, तर हप्तेखोर अतिक्रमणाच्या कर्मचाऱ्यांना देखील त्यांचा धाक होता. मात्र नवीन विभागीय अधिकारी मॅडम आल्यापासून त्यांचा मात्र या कामावर वचक दिसून येत नसल्याचे सिद्ध झाले असून त्यांच्या कामावर प्रश्नचिन्ह पडताना दिसून येत आहेत. तर नवीन नाशिकमधील अतिक्रमण विभागाचे अधिकारी फक्त पैसे कमविण्यासाठी मग्न झाल्याचे दिसत आहेत. S9TV न्यूजसाठी नाशिक प्रतिनिधी योगेश गांगुर्डे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.